उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाला राज ठाकरे मातोश्रीवर गेले, त्या भेटीचं नेमकं महत्व काय आहे? म्हणजे अनेक जण काय सांगतात की त्या भेटीत राजकीय अजेंडा नव्हताच. खरंच दोन मोठे राजकीय नेते जे सर्वाधिक चर्चेत आहेत गेले काही महिने, ते भेटतात. म्हणजे दुसरा नेता म्हणजे राज ठाकरे आपले बंधू उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थानी स्वतंत्र पक्ष स्थापन केल्यानंतर पहिल्यांदाच वाढदिवसाला जातो आणि शुभेच्छा देतो, तरी सुद्धा त्या भेटीला राजकीय महत्व नाही. अधिकृत तसं सांगितलं गेलं तरी तसं समजायचं का की राजकारण होतं आणि केवळ असं सांगितलं जात आहे की राजकारण नव्हतं? अनेक प्रश्न आहेत. त्यातला आणखी एक प्रश्न आहे की जर या भेटीला काही महत्व नाही, वाढदिवसानिमित्त शुभेच्छा द्यायला गेले, एवढं सरळ साधं जर आहे तर काहींच्या पोटात मुरडा काय, म्हणजे पोटदुखी का सुरू झाली? त्यामुळेच खरं तर रविवार असूनही आज व्हिडिओ आपण करतो आहोत, त्याचं कारण तेच आहे की मुक्तपीठ जो एक प्रयत्न करतं की जे काही वास्तव आहे तेच समोर मांडायचं, त्यातला हा भाग आहे. नेमकं काय झालं ते पहा. आज बऱ्याच वर्षानंतर म्हणजे मनसे स्थापन झाली त्यानंतर पहिल्यांदाच राज ठाकरे उद्धव ठाकरे जिथं राहतात त्या म्हणजे त्यांनी उल्लेख केलाय की स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं निवासस्थान, म्हणजे बाळासाहेबांनी जे मानायचं त्यांच्यासाठी एक प्रकारचं ते प्रेरणास्थान, ऊर्जास्थान, तीर्थस्थान असं म्हटलं तरी चालेल. तसा त्यांनी उल्लेख करून आपण तिकडे गेलो आणि उद्धव शुभेच्छा दिल्या असं त्यांनी सुद्धा म्हटलं. मात्र आता मग या भेटीचं महत्व काय आहे? काहीच महत्व नाहीये का? किंवा वाढदिवसाला गेले, दोन भाऊ एकत्र आले, त्यात काय? एवढं साधं सोपं नाही हो. मुळात लक्षात घ्या, जेव्हा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे भेटतायत, म्हणजे आठवा वरळीचा तो फोटो तुम्ही आठवा की जेव्हा वरळीला हे दोन भाऊ एकत्र आले आणि जो जल्लोष झाला होता वरळीच्या डोम मध्ये, जो जल्लोष झाला होता तो जल्लोष तुम्ही आठवा. त्या जल्लोषानं दाखवून दिलेलं की महाराष्ट्राच्या मनात काय आहे. किमान मुंबई महानगर म्हणजे जे हा संपूर्ण परिसर आहे त्या परिसरातल्या मराठी माणसांच्या मनातल्या भावना काय त्या जल्लोषानं दाखवून दिलेलं. आणि केवळ यावेळी मुंबई आणि परिसरच नाही तर अवघ्या महाराष्ट्रातून त्या स्वरूपाच्याच भावना व्यक्त झालेल्या. आज सुद्धा जेव्हा हे दोन भाऊ एकत्र आले, राज ठाकरे त्यांना लाल रंगाच्या गुलाबांचा पुष्पगुच्छ देताना दिसले तेव्हा पुन्हा त्याच प्रकारच्या भावना व्यक्त होताना दिसतात आहे. तरी सुद्धा म्हटलं जात आहे, लक्षात घ्या, वाढदिवसाची भेट आहे हो, वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला गेले, उगाच तुम्ही जास्त अर्थ काढू नका त्यातून. थोडस आपण क्षणभर गृहीत धरूया की दोन भावांची भेट, वाढदिवसासाठीची भेट, उद्धव ठाकरेंचा आज वाढदिवस, त्यासाठी राज ठाकरे मातोश्रीवर गेले. नको काढूया राजकीय अर्थ सुरुवात, म्हणजे राजकारण नाही आहे हे मला मान्य नाहीये, त्यावर मी पुढे बोलणारच आहे. तीन महत्वाचे मुद्दे जे आपण आज चर्चेत घेतलेले आहेत त्यातला पहिला मुद्दा एक हाच आहे, काय महत्व आहे. दुसरं आहे राजकीय अजेंडा नव्हता का, आणि तिसरं काहींच्या पोटात मुरडा का आला. म्हणजे जे त्यांना विनंती आहे की कृपया तुमचं मत सुद्धा मांडा, तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा मांडा. आपण स्क्रीनवर त्या सुद्धा दाखवणार आहोत नेहमीप्रमाणे, कारण हे मुक्तपीठ आहे, इथं फक्त मी बोलणार नाहीये, तुम्ही सुद्धा तुमचं मत मांडावं, कारण हे मुक्तपीठ आहे. तर पहिलं, जरी असं धरलं आपण की फक्त दोन भाऊ भेटले, परंतु राज ठाकरे उद्धव ठाकरेंना भेटायला मातोश्री परतात, एकत्र बोलतात दोघं भाऊ. म्हणजे अगदी मनसेचे नेते अभ्यंकर, अविनाश अभ्यंकर यांनी माध्यमांना सांगितलं की त्यांची सर्व विषयांवर चर्चा झाली, राजकारण सोडून. आपण मान्य करूया की तसं तरी सुद्धा जेव्हा दोन नेते म्हणजे प्रत्यक्षात दोन माणसं सुद्धा एकत्र भेटतात, आधी ती भेट स्टेजवरची आठवा तुम्ही, मंचावरची, वरळी डोम मधल्या, तिथं ती भेट झाल्यानंतर दोघांचे जुळलेले सूर, दोघांनी एकमेकाविषयी जे गौरवोद्गार काढलेले ते आठवा तुम्ही, त्यातून मनातली अडी तर दूर झाल्याचं दिसलंच होतं. आता या मातोश्रीतील भेटीमुळे अगदी खासगी भेट असं मानलं आपण आणि राजकीय चर्चा झाली नाही असं आता गृहीत धरून आपण बोललो तरी सुद्धा त्यातून दोघांमधला संवाद अधिकच वाढलाय हे लक्षात घ्या. म्हणजे उद्या असं गृहीत धरून चालू की नाही दोघं भाऊ भाषिक युतीच्या पलीकडे जात राजकीय युती करतील असं आपण मानूया, चला गृहीत धरूया तसं. तरी सुद्धा दोघांनाही काही राजकीय निर्णय घ्यायचा असेल किंवा दोघांनाही मराठी माणसांसाठी, मराठी भाषेसाठी काहीही वेगळा निर्णय घ्यायचा असेल, मग त्यात राजकीय युतीचा निर्णयही येतो. तर त्यात प्रगाढ होत चाललेले या दोघांचं नातं जे मधल्या काळात त्यांच्यात काही हॉटलाईनच उरली नव्हती खरं तर केवळ मित्रांमध्ये, नात्यांमध्ये नसावी, तर ही शत्रूंमध्ये पण असली पाहिजे असं म्हटलं जातं. कारण अचानक काही काही विपरीत घडत असेल, वेगळंच काही टोकाचं घडत असेल तर ते रोखण्यासाठी हॉटलाईनचा उपयोग होतो आणि शत्रू देशांमध्ये सुद्धा हॉटलाईन असते. त्यामुळे तुम्हाला ठाऊक असेल इथं तर दोन भाऊ आहेत आणि पुन्हा मराठी प्रेमाचा, मराठी भाषेचा, मराठी संस्कृतीचा एकच वसा असल्याचं सांगणारे हे दोन भाऊ आहेत. तर स्वाभाविकच त्यांच्यात तर अशा प्रकारचा संवाद आवश्यकच आहे. आज लाल गुलाब देऊन राज ठाकरेंनी जे प्रेमाची संवादाची सुरुवात केलेली आहे, पुढच्या संवादाची पुढचा टप्पा गाठलेला आहे, त्यातून राजकारण असो नसो वादाकरता गृहीत धरू की चला ठीक आहे राजकीय नव्हतं, तर तो जो संवाद प्रगाढ होताना दिसतो आहे तो नक्कीच शिवसेना, ठाकरेंचीशिवसेना आणि मनसे या दोन पक्षांचा, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोन महत्वाच्या नेत्यांसाठी आणि स्वाभाविकच महाराष्ट्राच्या राजकारणासाठी एक महत्वाची घडामोड मानलीच पाहिजे. आता दुसरा मुद्दा काय आहे की खरोखर राजकीय अजेंडा नव्हताच. तुम्हाला आणखी त्याआधी काही फोटो दाखवतो, हे फोटो पहा. आता पुढचा फोटो हा खूपच महत्वाचा संदेश देणार आहे. दोघांच्या मागे दोघांनी फोटोसाठी जी जागा निवडली आहे ती आहे दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं छायाचित्र. दोघंही लक्षात ठेवा, दोघंही तिथे उभे आहेत, दोघांच्या मागे बाळासाहेब ठाकरे दिसत आहेत. यातून जो संदेश जातोय त्या दोघांनी हेच दाखवून दिलेलं आहे की होय, बाळासाहेबांच्या विचारांवरच आम्ही आहोत, आम्ही दोघं एकत्र आलेलो आहोत, आमच्या मागे बाळासाहेब आहेत. राजकारणात, समाजकारणात, जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात अशा प्रकारच्या प्रतिकात्मक गोष्टींना खूप महत्व असतं. मग ते पक्षाची निवडणूक, पक्षाचे निवडणूक चिन्ह असो किंवा पक्षाच्या घोषणा असो किंवा पक्षाचे रंग असो. गेले काही दिवस राज ठाकरे सातत्यानं निळ्या रंगात दिसतात आणि भगव्या, यातूनही बरंच काही बोललं जात आहे. आता नाही ते सांगणार, आजचा तो विषय नाहीये, रंगांच्या विषयांवर नंतर कधी बोलू. आजचा विषय आहे या दोन भावांच्या भेटीत खरोखरच राजकीय अजेंडा नव्हता का? मग पुढचा प्रश्न आहेच आपला की तसं नव्हतं तर मग काहींच्या पोटात मुरडा का आला, म्हणजे पोटदुखी का सुरू झाली? म्हणजे अगदी नाव घेऊन बोलतो, शिंदेच्या शिवसेनेच्या प्रवक्त्या डॉक्टर मनीषा कायंदे यांचं काय आलं? नाही नाही नाही, तो पक्ष shivsena ubt आहे, म्हणजे उबाठा असं ते म्हणतात, तो आहे. त्यांना राज ठाकरेंना त्यांनी सांगितलं तुम्ही त्यांना शिवसेना पक्षप्रमुख संबोधू नका.
ही वेगळी शिवसेना आहे असं जे म्हटलं जातं त्याचं तुम्ही कारण लक्षात घ्या. आता यातला आणखी एक मुद्दा कोणता येतोय तोही मी तुमच्या समोर मांडतो. हा मुद्दा आहे, महत्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे या बाबतीतला की राजकीय अजेंडा काय साध्य झालेला आहे यातून, हा महत्वाचा मुद्दा आहे की जर शिवसेना हा पक्ष शिंदेचा आहे तर मग उद्धव ठाकरेंकडे जो पक्ष आहे त्याला आतापर्यंत आव्हान देत आले शिंदे की नाही, निवडणूक आयोगानं त्यांना कौल दिलेला आहे, धनुष्यबाण त्यांना दिलेला आहे, मात्र तो अंतिम निर्णय नाही. त्यातूनच मग कुठेतरी एक असं मांडणी करण्याचा प्रयत्न जर राज ठाकरेंकडून झाला, शिवसेना पक्षप्रमुख म्हणून त्यांनी जर उद्धव ठाकरेंना संबोधित केलं तर त्यातून स्वाभाविकरित्या नुकसान होईल ते एकनाथ शिंदे यांचं, त्यांच्या शिवसेनेचं. आता लोक सुद्धा त्यावर बोलू लागलेली आहेत की शेवटी तो निर्णय काय अंतिम निर्णय नव्हता, त्यामुळे तुम्ही या पद्धतीनं त्या निर्णयाकडे पाहू नका. सर्वोच्च न्यायालयात जर वेगळा निर्णय झाला तर काय करणार, सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय जर वेगळा आला तर काय करणार, हा वेगळा निर्णय काय असू शकतो? लक्षात घ्या, हा निर्णय जर ठाकरेंच्या बाजूने गेला, 10व्या परिशिष्टानंतर आला तर स्वाभाविकरित्या तो परवडणारा नसेल, शिंदेच्या शिवसेनेच्या विरोधात तो असेल का, अशी सुद्धा एक भीती व्यक्त केली जाते. त्यामुळेच आज राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. त्या भेटीत राजकीय अजेंडा नव्हता असं बोलतानाच त्याच्यावर टीकेचे सूर का उमटू लागलेले आहेत, त्याचं कारण हेच आहे की जर राज ठाकरे म्हणतात ते शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे असं संबोधित करतात, याआधी सुद्धा त्यांनी पक्ष चोरून नेण्याविषयी नापसंती व्यक्त केलेली, त्यामुळे जे नुकसान होईल, मोठं नुकसान, मगाशी मी म्हणाल तसं की लोकांपर्यंत जो मेसेज जातो त्यातून स्वाभाविकरित्या असंच दिसतं की मग जो शिवसेना पक्ष आहे तो उद्धव ठाकरेंचा. सर्वोच्च न्यायालयातून उद्या जेव्हा निकाल येईल आणि जर तो 10व्या परिशिष्टानुसार लागला, कारण जे माजी सरन्यायाधीश चंद्रचूड यांनी जे या केसबद्दल दंडक घालून दिलेले आहेत त्यात या प्रकरणाचा निकाल म्हणजे शिवसेना कुणाची, धनुष्यबाण कुणाचा, या प्रकरणाचा निकाल लावताना तो निकाल हा संविधानाच्या 10व्या परिशिष्टानुसारच लावण्याचं एक प्रकारे बंधनकारक आहे असं सांगितलं जातं. त्यामुळे तो निकाल तसा लागला तर शिंदेकडची शिवसेना त्यांची राहणार नाही का, शिंदेकडचा धनुष्यबाण त्यांचा राहणार नाही का, हे महत्वाचे मुद्दे आहेत. आणि त्याची पार्श्वभूमी एकीकडे दोन ठाकरे बंधू एकत्र येत असतानाच राज ठाकरेंसारखा महाराष्ट्रातला महत्वाचा नेता जर आपल्या ट्विटमधून उद्धव ठाकरेंना शिवसेना पक्ष प्रमुख म्हणून संबोधित करत असेल, लक्षात ठेवा अद्यापि एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या सहकाऱ्यांकडून आग्रह होत असूनही स्वतःसाठी पक्ष प्रमुख हे पद घेतलेलं नाही. त्यांच्या सहकाऱ्यांकडून आग्रह होतोय वारंवार त्यांना, 22, 23, 24, 25, चौथं वर्ष सुरू आहे, मात्र शिवसेनेच्या संविधानात पूर्वीच्या उल्लेख नसलेलं मुख्य नेता असं पद तयार करून शिंदे पक्षात त्या पदावर आहेत, पक्षप्रमुख या पदावर नाही आहेत. विचित्र प्रकार आहे तो एक प्रकारे असं मानलं जातं. त्यांचे नेते आग्रह करतात पण ते त्या पदावर नाही आहेत. आता मात्र राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या भेटीनंतर त्यामुळे राजकीय अजेंडा नाही असं म्हणता येत नाही, नाहीतर राजकारणात हे नवं वादळ तयार झालं नसतं. त्यामागचं कारण तुम्हाला समजवलेलं आहे. या पुढील काळात सुद्धा नेमकं काय काय महत्वाचं आहे, काय काय घडतंय ते तुमच्या समोर मांडत राहूच आपण. मुक्तपीठच्या या सरळस्पष्ट वेध घेणाऱ्या कार्यक्रमात आपण मांडत राहू. माफ करा, काही तांत्रिक अडचणींमुळे थोडासा तुम्हाला त्रास झाला असेल. संपूर्ण आधीचा एक भाग सुरू केलेला मात्र तो सुद्धा थांबवायला लागला होता. आता काही प्रेक्षकांच्या ज्या प्रतिक्रिया आल्या त्याला आपण महत्व देत असतो नेहमी. तुमच्या प्रतिक्रिया महत्वाच्या. आज सुद्धा तुम्ही जर या प्रतिक्रिया दिल्या तर जास्त आणखी काही प्रतिक्रिया द्या. ही प्रतिक्रिया आलेली आहे, ही महत्वाची प्रतिक्रिया आहे, ती काय आपण नेमकी पाहूया. यातली पहा, विशाल अंबे म्हणतात आहे हे महाराष्ट्रासाठी खूपच महत्वाचं आहे. त्यांची प्रतिक्रिया ही खूप महत्वाची, महाराष्ट्रात म्हणजे महाराष्ट्राच्या मनात असेल ते आम्ही करू असं दोन्ही ठाकरे सांगत असतात. त्यानुसार रवी वाळुंज यांची प्रतिक्रिया, नमस्कार भोईटे सर, तुमच्यासारख्या महाराष्ट्रप्रेमी पत्रकारांची महाराष्ट्राला गरज आहे, असंच चालू ठेवा. तुम्ही सुद्धा या विषयावरच्या प्रतिक्रिया सुद्धा मांडा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. रवीजी, तुमचं मुक्तपीठवरचं हे प्रेम असंच राहू द्या. आणखी काही जर प्रतिक्रिया कोणाला मांडायच्या असतील तर मांडा. जाता जाता पुन्हा एकदा मी सांगतो की कोणते मुद्दे होते महत्वाचे आपल्यासाठी, तर मातोश्रीवर उद्धव ठाकरे राज ठाकरे भेटीचं महत्व काय महत्व आहे, संवाद सुरू झालेला आहे, प्रगाढ झालाय. जो वरळीच्या डोम मध्ये आपण जे चित्र पाहिलं त्यानंतरचं आजचं हे चित्र खूपच महत्वाचं चित्र आहे, ते तुमच्या समोर मांडलेलं आहे. त्यानंतरचा पुढचा भाग, जो पुढचा टप्पा येतो तो आहे की राजकीय अजेंडा नव्हता का, आणि मग जर राजकीय अजेंडा नव्हता तर पोटात का मुरडा आला विरोधकांच्या, तेही तुमच्या समोर मांडलेलं आहे की राज ठाकरे यांनी जे हे ट्विट केलं त्या ट्विट मधून राजकीय अजेंडा काय ते सुद्धा स्पष्ट झालं. राजकीय अजेंडा सांगून होत नसतो राजकारण कधीही. आता मी तुझ्याशी असं बोलतो मग तू तसं, असं अधिकृत सांगून कधीही राजकारण होत नसतं. राजकारण ऑफ the record चर्चा करूनच होत असतं. इथं राज ठाकरे यांनी केलेल्या ट्विटमध्ये शिवसेना पक्ष प्रमुख हा केलेला उल्लेख ही सर्वात मोठी आजची घडामोड आहे. केवळ त्यांची भेट ही सर्वात मोठी घडामोड नाहीये, तर राज ठाकरेंच्या ट्विट मधला शिवसेना पक्ष प्रमुख हा उल्लेख, ज्यामुळे शिंदेच्या शिवसेनेकडून एकदम टोकाची प्रतिक्रिया आली की नाही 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 ती शिवसेना नाही, ते त्यातून तुम्ही लक्षात घ्या की दोन भावांच्या भेटीनंतर काय राजकीय एजेंडा त्या भेटीमागे होता हे जरी अधिकृत सांगितलं जात नसलं तरी एक प्रकारे अनऑफिशियली शिंदेच्या शिवसेनेनं ते ओळखलं, ते विरोधक आहे, त्यांना सावध राहणं भाग आहे.
अशाच प्रकारे वेगवेगळ्या विषयांचा आपण राजकीय विश्लेषणात्मक वेध घेत राहू. मुक्तपीठचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, इतरांशी शेअर करा आणि त्याचबरोबर जर अद्याप आपलं मुक्तपीठ युट्यूब चॅनल हे जे व्ह्यूज चॅनल असं आपण बोलतो, मत मांडणारं, परखड मत मांडतो आणि सरळस्पष्ट विश्लेषण करतो, ते चॅनल सुद्धा तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि इतरांनाही सांगा. मुक्तपीठ, स्वतंत्र बाण्याचं व्ह्यूज चॅनल.